गारगोटी वन परिक्षेत्रामध्ये शिकार प्रकरणाची चौकशी सुरू असताना वन अधिकाऱ्यांना सनी राऊळ राहणार निष्णप या तरुणाच्या मोबाईलमध्ये साळींदर प्राण्याचा शिकार केल्याचा फोटो आढळून आला. याबाबत अधिक चौकशी केली असता राधानगरी तालुक्यातील सुळंबी परिसरात साळींदर प्राण्याची शिकार केल्याचे सनीने कबूल केले. वन अधिकाऱ्यांनी या प्रकरणी गुन्हा दाखल करून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी राधानगरी यांच्यासमोर हजर केले असता चौघांना सत्तावीस सप्टेंबरपर्यंत वन कोठडी सुनावली आहे. सनी राऊळ, प्रदीप राऊळ, सचिन राऊळ राहणार निष्णप आणि गणेश बेलेकर राहणार करडवाडी अशी संशयित आरोपींची नावे आहेत. याबाबतचा पुढील तपास उपवनसंरक्षक जी गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक वनसंरक्षक एन एस कांबळे, वनक्षेत्रपाल व्ही एन पाटील, वनपाल एस पी भाट, वनरक्षक M D Angaj, J S Sable, O S Sangpal आदी करीत आहेत. बेपेनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.